तर असे घागरे आहे 2000 पासून 25,000 पर्यंत. स्टार्टिंग 250 आहे.
प्रिंटेडमध्ये. येस, 700.
450 मध्ये पैठणीमध्ये 550.
येस, 550ला भेटणार फक्त तुम्हाला हे.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अजून सुंदरशा शॉपला आलेलो आहे. शॉपचं नाव आहे paithani sarees. तर ते तुम्हाला भेटणारे दादरच्या ईस्टच्या रेल्वे स्टेशनच्या जवळ. डिटेल पत्ता आपण तो जाणून घेणार आहे. तर आपण आलेलो आहे छानसे वरच्या सेक्शनला आधी आलेलो आहे. घागरे पाहतोय आपण आणि त्यांची रेंज सायडरचे जे घागरे असतात 2000 पासून ते 25,000 पर्यंत आपल्याला पाहायला भेटणारे छान छान घागरे. तर भाऊ आधी तुम्ही आम्हाला थोडक्यात पत्ता पण सांगून द्या.
नमस्कार, माझं नाव शरद नमस्कार. <clears throat> इथे मी दादर वेस्ट ईस्टला स्टेशनच्या बाजूला कैलास लक्ष्मी मंदिरच्या 2 मिनिटाच्या अंतरावरती paithani sarees इथे आपल्याकडे
ओके, म्हणजे रेल्वे स्टेशन मधून उतरलं की कैलास लस्सीचं आहे, तिथूनच 2 मिनिटातच येतं शॉप.
लस्सीच्या दुकान. हां,
ओके, तर तुम्ही आम्हाला जे आता घागरे दाखवतायत तर स्टार्टिंग सायडरचे आहेत, तर कशी प्राइस आहे आणि आम्हाला एक एक दाखवा.
ओके. आपल्याकडे आता सायडरचे लेंगे येते, हे 2000पासून स्टार्ट होणार. हा बघा, हा 2000ला भेटणार आहे आपल्याकडे.
अरे वा, फक्त 2000ला.
हां, फक्त 2000ला फक्त. हे होलसेल शॉप आहे.
तर ह्यामध्ये तुम्हाला दुपट्टा भेटेल
येस, दुपट्टा भेटणार तुम्हाला, एक
आणि ब्लाऊज.
ब्लाऊज भेटणार आणि प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला घागरा शिवून भेटणार आपल्याकडे.
ओके, तुमच्या पसंतनुसार जो शिवायचा आहे तो इथं आल्यावरती भेटेल.
येस, हां, शिवून भेटणार आपल्याकडे.
तर आता आपण दुसरा बघूया.
हा दुसरा भेटणार आपल्याला 2500ला भेटणार बघा. हा 2500.
बापरे, 2.5ला आहे हा फक्त.
ओके, 25ला फक्त भेटणार आपल्याकडे.
बघा एवढं वर्क केलेलं आहे आणि तोही फक्त 2500ला आहे.
येस,
2000 पासून सुरुवात आणि हा एवढा भरलेला 2500. त्यावरती पण तुम्हाला दुपट्टा वर्कचा राहील.
आणि दुपट्टा आणि ब्लाऊज पीस भेटणार आणि प्लस तुम्हाला लेहंगा शिवून भेटणार.
तर पटापट या, तुम्हाला शिवून सुद्धा भेटणार आहे.
हा आहे 2950, 2950ला हा भेटेल फक्त.
सुंदर.
समजा ज्यांना जास्त प्राइसचे नाही घेता आले तरी तुम्ही असाही घेऊन तुम्ही फंक्शनला किंवा एखाद्या नवरीला सुद्धा यूज करता येईल जर आपलं बजेट नसेल तर.
कुठेही घालू शकता.
हा कितीला?
असे हे ब्रँड 2950ला.
2800, 2950ला.
ओके.
तर असं ब्लाऊज राहील आणि दुपट्टा
हा जो आहे हा 6500, 6500ला भेटणार हा.
6500ला आहे. हा पण भरपूर मोठा आहे. हा पण तुम्हाला जर अशा रेंज पर्यंत पाहिजे असेल तर भेटेल.
हा कुणाची सायडर ब्रायडल कोणीही घालू शकतात.
हो, कोणीही घालू शकेल. आणि याच्यात असं वर्कचं ब्लाऊज येईल.
हा असे हे लेंगे आहेत आणि ह्याला डिझायनर ब्लाऊज येणार. हाही सायडरसाठी लाईट कलर पाहिजेत तर हे थोडे 12,500 पर्यंत पण भेटेल तुम्हाला.
भरपूर लेंथ आहे बघा, आपला हात पण वर जात नाहीये.
हा फुल साईजचे येणार पूर्ण, 6 मीटर येणार पूर्ण टोटली.
आणि ब्लाऊज पण सुंदर वर्क आहे.
आणि हा टोटली पूर्ण सेट शिवून भेटणार तुम्हाला, ब्लाऊजही शिवून भेटणार आणि घागराही शिवून भेटणार तुम्हाला.
मस्त
हा मोतीमध्ये आणि प्लस सिक्वेन्समध्ये आहे आणि तो डिझायनर पीस आहे.
मस्त,
हे असे वेगळे वेगळे अलग पद्धतीचे आपल्याकडे डिझायनर तुम्हाला लेंगे पाहायला भेटतील.
खूप मस्त वाटतोय सफेद कलर मध्ये. ज्यांना रात्रीच्या फंक्शनसाठी जर लाईट कलर पाहिजे असतील तर डार्क तर आहेच, पण लाईट पण.
हा डार्क पण भेटून जातील, लाईट पण भेटून जाणार तुम्हाला.
आणि मस्त. हा कितीपर्यंत?
हा आहे 13,500.
ओके. वर्क जसं वाढेल आता आपली प्राइस पण वाढणार आहे. आणि आता हे आपण ब्रायडल कडे जातोय हळूहळू.
आणि ब्रायडल आपल्याकडे 5,500 पासून स्टार्ट आहेत. हे बघा, हा
अच्छा, म्हणजे ज्यांना कलर मध्ये पाहिजे असेल वेलवेट किंवा वर्क वाले तर हे पण ब्रायडल साठी 5 पासून आहेत.
5 पासून आहे.
हे फक्त ब्रायडल साठी स्पेशल आहे.
ओके. आणि हे जे आहेत हे आपले होलसेलचे प्राइस आहे. हे शोरूमला जाणार तर यांचे डबल प्राइस असतात.
हो बरोबर आहे.
हा जो लेंगा आहे हा डिझायनर आहे, अमृत सेट म्हणजे सेडेड.
मस्त. हा 2 शेड 3 शेड मध्ये वाटतो.
हा सेडेड आहे.
मस्त.
हा आहे 17,500चा.
आणि याला काय डबल दुपट्टा आहे का?
ह्याला डबल दुपट्टा येणार तुम्हाला.
बघा तुम्हाला इथं शिवून सुद्धा भेटणार आहे.
हा
लवकर या. बघा पूर्ण पूर्ण बॅक साईडचं फ्रंट साईड दोघं बाजूला वर्क केलेलं आहे. तर आता याहून मोठा पाहिजे असेल तर बघा ब्रायडलचा हा पण एक घागरा, यावरती पण तुम्हाला 2 दुपट्टे भेटताय आणि जे लटकन असतात ते पण आहे.
हा जो आहे इकडे बघा, हा आहे 18,500चा.
यात पण वर्क पूर्ण वर्कचा आहे,
ह्याच्यामध्ये पण 2 दुपट्टे येणार, दुपट्ट्याला पण वर्क येणार, ब्लाऊज पीस भरलेला येणार आणि टोटली सेट पूर्ण शिवून भेटणार आमच्याकडून ह्या रेंजमध्ये.
वेलवेट. फक्त तुम्ही या paithani sarees आणि तुमच्या आवडीचा घागरा घेऊन आणि शिवून पण भेटणार आहे आणि डायरेक्ट घेऊन जाऊ शकतात.
हा 19,500ला भेटेल आपल्याला, 19,500ला पडणार.
बघा
ब्लाऊज पीस 2 ब्लाऊज पीस भरलेला येणार त्यामध्ये आणि 2 दुपट्टे येणार त्याच्यामध्ये.
2 ओढण्या. तर हे जे तुम्हाला हेवी रेंजचे भेटतायत ते शिवून भेटणार आहेत, सगळं
आणि हा शिवून भेटणार टोटली 10,000च्या वर जे प्लस आहेत ते आपल्याकडे पूर्ण सेट आपल्याकडे शिवून भेटतो.
पूर्ण शिवून भेटणार. मस्त.
हा ब्रायडलसाठी 25,500चा हा लेंगा आहे.
वा, ज्यांना जास्त रेंजचा हेवी वर्कचा पाहिजे असेल, फुल साईजचा मोठा ब्रायडलचा पाहिजे असेल तो पण आहे.
हा त्याच्यामध्ये 2 दुपट्टे येणार, एक ब्लाऊज पीस भरलेला येणार.
तर असे घागरे आहे 2000 पासून 25,000 पर्यंत.
भरपूर काही व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटेल इथं अलग अलग प्रकारची. हे तर आपण तुम्हाला फक्त शॅम्पल दाखवलेले आहे ते.
भरपूर डोंगर आहे, आपल्या बॅक साईडला पण आहे आणि अजून त्या साईडला पण आहे. तर बघू शकता इथं पण आहे. या तुमच्या आवडीचे कलर छान छान घेऊन जा. तर आपण आधी आल्या आल्या घागरे पाहिले वरच्या सेक्शनला, तर ते कसे ते तुम्हाला आवडलेच असतील. आणि आता आपण खालच्या सेक्शनला आलेलो सुरुवातीला शॉपमध्ये, तर त्या सेक्शनमध्ये 250 पासून सुरुवात आहे.
ओके, आपल्याकडे 250 पासून चालू होतं.
देणे घेण्यासाठी किंवा लग्नांमध्ये स्पेशल
हा, बस्त्यांवाल्यांसाठी आपल्याकडे 250 पासून स्टार्टिंग आहे. ह्या 250ला ही येणार तुम्हाला प्रिंटेडमध्ये.
स्टार्टिंग 250 आहे.
येस, ही सुद्धा कॉटन सिल्कमध्ये आहे. ही सुद्धा आपल्याकडे 250लाच भेटणार तुम्हाला.
अच्छा, काटापदराची सुद्धा 250ला आहे.
काटापदराची सुद्धा 250ला भेटणार आपल्याकडे.
ही कॉटनमध्ये आहे.
येस, हे कॉटनमध्ये आहे.
तर बघा यात तुम्हाला असे सुंदर सुंदर कलर भेटतील. हे कॉटनला आहे.
आणि हे सुद्धा प्रिंटेड साडी आहेत. हे सुद्धा 350ला आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा, ही ओपन करून बघू आपण.
हे भारीवाले आहेत, मिलवाले हे कपडा सुंदर असतो,
आणि याला थोडंसं लेस काट पण आहे. तर काठापदराच्या पण 250ला सुरुवात आहे आणि अशा घ्यायच्या असतील तर तुम्हाला अशा पण भेटतील. तर बघा एकदम नरम स्मूथ आहे आणि लाईट वेट आहे.
एकदम लाईट वेट असतात आणि क्वालिटी खूप सुंदर आहे.
हे तुम्हाला देण्या घेण्याला पण आणि लग्नांमध्ये पण काम येतात येईल.
आता ही जी आहे त्याच्या पुढची रेंज ही आपल्याकडे 450ला भेटणार. ही पैठणीमध्ये भेटणार तुम्हाला
ओके, 450 मध्ये पैठणीमध्ये.
700. येस,
ही अशी पैठणीमध्ये 450 सुरुवात. यात आल्यावरती तुम्हाला कलर भेटून जातील सुंदर.
तसेच आपल्याकडे ही आता ब्रॉकेट कांजीवरममध्ये तुम्हाला, हा साऊथ कांजीवरममध्ये तुम्हाला फक्त 550ला भेटणार.
साऊथचे
इकडे 550ला भेटणार फक्त तुम्हाला.
स्टार्टिंग याची किती? 550.
हे सुंदर आणि अतिसुंदर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार त्याला, हा पल्लू येणार आणि पूर्ण साडी टोटली, आणि कलर त्याच्यामध्ये भेटून जाणार तुम्हाला अलग अलग.
आणि यात सगळे कलर आहेत. बघा याचे असे खालच्या बाजूला असे ब्रॉड काट असतात साऊथची साडी ओळखण्यासाठी, आणि वरती ब्रॉड असतात, खाली ब्रॉड असतात, वरती कमी असतात. त्यात तुम्हाला असे कलर खाली भेटून जातील.
तसेच त्यामध्ये आपल्याला ही थोडी डिझायनर सिल्कमध्ये येणार तुम्हाला ही फक्त 750ला.
फोटो दाखवून देऊ आपण.
ही डिझायनर साडीच आहे,
अशी येईल साडी आपली, मध्ये पूर्ण अशी प्रिंट.
टोटली मोराची प्रिंट येणार तुम्हाला आणि हा पदर येणार फक्त 750 रुपयाला येणार तुम्हाला ही.
वाव, ही कशी प्राइस याची? अच्छा, तर अशी दिसेल, जो कलर राहील तो मध्ये असा आणि पल्लू कॉन्ट्रास्ट मध्ये. बघा पल्लू असा खाली आणि मध्ये असं प्रिंट छान वेल टाईप आणि पिकॉक. अजून आपल्याला कोणती, ही कोणती साडी आहे?
तशीच ही जी आहे ही मऊ सिल्कमध्ये आहे.
मऊ सिल्क हे नाव आपण पहिल्यांदा ऐकतोय, मऊ सिल्क.
येस, मऊ सिल्क खूप सुंदर असते.
ही सेल्फ एक कलर मध्ये.
ह्याच्यामध्ये कलर भरपूर सारे भेटणार तुम्हाला.
ही कितीला?
ही फक्त 1050 भेटणार आपल्याकडे.
ओके, ही एका कलर मध्ये आहे आणि मऊ सिल्क नाव या साडीचं आहे, तुम्ही पण ऐकलं नसेल तर बघा मऊ सिल्क. आणि यात कलर सगळे भेटून जाईल.
कलर सर्कल ही फक्त आपल्याकडे 1100 रुपयाला भेटणार साडी तुम्हाला.
कल्याणी कॉटन सिल्क ही कॉन्ट्रास्ट मध्ये भेटेल तुम्हाला.
येस, हिला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार, पूर्ण बुट्टी येणार साडीला अशी तुम्हाला.
कलर समोर दिसतंय. तर कॉटनच्या गड्या कशा मुडून जातात म्हणून आपण दाखवलंय क्रॉस मध्ये कसं दिसेल. आणि यात ते शेवटी ज्या साड्या दिसत आहेत बघा, पिंक, ग्रीन, ऑरेंज असे सुंदर कलर यात भेटतील.
हे सगळे कलर सारे भरपूर सारे भेटणार कलर तुम्हाला.
आता आपण वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या इथं सॅम्पल ठेवलेले आहेत, सगळे आपण काढू शकत नाही. तर यात पैठणी पण आहे, बनारसी पण आहे, लेहरिया पण आहे, चंद्रकोर पण आहे. आणि ही कोणती?
ही मऊ सिल्कमध्ये आहेत,
अच्छा, मऊ सिल्क मध्ये.
मलाई सिल्कमध्ये भेटणार तुम्हाला.
आणि हे बनारसीमध्ये अलग अलग पॅटर्नच्या. तर आपण आता पैठणीमध्ये एक बघूया. ही कोणती पैठणी?
ही आहे कलांजली पैठणीमध्ये.
कलांजली लोटस.
हा लोटस पैठणी,
यात तुम्हाला पिकॉक पण दिसतील.
त्याच्यामध्ये तुम्हाला फुल पण भेटणार आणि पिकॉक सुद्धा भेटणार.
तर बघा लोटस डिझाईन आहे, कलांजली पैठणी ना.
येस,
याची रेंज कशी राहील?
ही आहे आपल्याकडे 9900 आहे.
9900.
900ला आपल्याकडे पैठणी 2500 पासून स्टार्ट आहेत. ही आहे आपली कडियल पैठणीमध्ये येणार तुम्हाला.
ओके,
ही 2500 पासून भेटेल आपल्याकडे.
कडियाल पैठणी.
येस,
ही पण लोटस मध्येच येते ना?
हा मीनाकारी, हा ही पण लोटसमध्ये पैठणी आहे. ही आहे मीनाकारी पल्लू पैठणी, ही सुद्धा 2500लाच आपल्याकडे भेटेल.
ही हँडलूमची येते का?
येस, हँडलूम नाही, मशीन वर्क असते.
मशीनची आहे.
आर्ट सिल्कमध्ये भेटणार तुम्हाला.
ओके,
हे आहेत डिझायनर पैठणीमध्ये,
थोडं वेगळं लुक मध्ये,
हा लाइनिंग पैठणीमध्ये येणार. त्याच्यावरती तुम्हाला पोपट सुद्धा भेटेल आणि मोर सुद्धा पाहायला भेटणार.
म्हणजे थोडी फॅन्सी मध्ये येते.
कॉन्ट्रास्ट. ओके, याचा ब्लाऊज पीस तुम्हाला डिझायनर भेटणार.
अच्छा,
आणि हे आहेत, हे कांजीवरम पैठणी, कांजीवरममध्ये आहेत ह्या साड्या.
व्हाईट मध्ये ज्यांना व्हाईट पाहिजे असेल तर त्यात पण पैठणी आहे कांजीवरम मध्ये.
येस, तर आपल्याकडे अवेलेबल भेटणार तुम्हाला कांजीवरम साडीज आहेत.
तर बघा तुम्ही कलरचं घ्या किंवा व्हाईट मध्ये घ्या. एक आपण बनारसी बघूया, ग्रीन.
हे आपल्याकडे 2550 पासून तुम्हाला हे बनारसी पाहायला भेटणार तुम्हाला.
आणि किती हजारापर्यंत?
आपल्याकडे 15,000 पर्यंत बनारसी भेटणार तुम्हाला. अतिशय सुंदर आणि सुंदर कलेक्शन पाहायला भेटेल तुम्हाला इकडे.
तर बघा अशी दिसेल.
ग्रीन मध्ये सुंदर कलर, लग्नाचे सीझन आहे. आपण ज्या आता साड्या बघतोय त्या काटापदराच्या आहे, बनारसी आहे, पुढे अजून येतीलच. ज्यांना अशा लग्नासाठी बस्त्यासाठी पाहिजे असेल, नवरीसाठी पाहिजे असेल तर बघा सुंदर सुंदर साड्या. याची रेंज काय सांगितली?
ही 2550ची.
2550. ओके, यात आपल्याला यातली एक बघू.
हे मलाई सिल्कमध्ये पाहायला भेटेल. हे तुम्हाला झिरो डायमंड सुरस्की तिचंही काम केलेलं आहे साडीला.
काय नाव सांगितलं याचं?
मलाई सिल्क.
मलाई सिल्क.
येस.
तर बघा मलाई सिल्क मध्ये तुम्हाला भेटणार आहे अशी साडी. याची रेंज
ही 2950ला भेटणार तुम्हाला.
2950.
डायमंडवाली 2950ला भेटणार आणि त्याच्यामध्येच हे विदाऊट डायमंडवाले आहेत. हे आपल्याकडे हां कोणाला डायमंडवाले नाही पाहिजेत तर त्याला विदाऊट डायमंडवाले 2150 रुपयाला सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार त्या मलाई सिल्कमध्ये.
अच्छा, ज्यांना नाही पाहिजे असेल, डायमंड नाही पाहिजे असेल. ओके, मस्त साडी. बाकी साड्या तर भरपूर आहेत बघा, कलर मध्ये आहे, लेरियामध्ये आहे आणि चंद्रकोर मध्ये पण. तर अशा छान छान साड्या या, जी आवडली त्याचा स्क्रीनशॉट काढा. म्हणजे तुम्ही इथं शॉपला आलेत, कोणालाही दाखवलं तर लगेच घेता येईल. आता आपण सुंदर सुंदर वर्कच्याच पण ब्रायडल साठी स्पेशल साड्या बघतोय. तसं बनारसी पण आहे, आधी पण आपण पाहिल्या कमी रेंजच्या आणि आता जे आहे थोडं वर्कवाले आहेत.
वर्कवाले आहेत.
ओके, तर आम्हाला आता एक एक दाखवा.
हे जे आहे हे बनारसी ब्रायडलसाठी आहे. ह्याचा झिरो डायमंडवरती काम केलेलं आहे आणि ह्याचं जे आहे हा ब्लाऊज पीस खूप सुंदर बनवलेले आहे.
स्टोन सगळे झिरो स्टोन वर्क मध्ये आहे,
त्याचे वर्कवाले ब्लाऊज पीस तुम्हाला बनवलेले भेटणार.
पूर्ण वर्क केलेलं आहे.
तर
हातावरती आहे, बॅक साईडला आहे,
हे आपल्याला साडी घेतली तर बनवायला लागतात. हे आमच्याकडे रेडी बनवून रेडी करून ठेवलेले आहेत.
पूर्ण आहे.
हे तुम्हाला ब्रायडलसाठी खूप सुंदर आणि सुंदर काम भेटणार तुम्हाला.
आधीची पण आपण जी पाहिली त्याला वर्क नव्हतं आणि ज्यांना वर्कवाल्या पाहिजे त्या ह्या आहेत. कशा रेंजमध्ये?
ही आहे 7500 मध्ये आहे.
ओके,
आपल्याकडे स्टार्टिंग ब्रायडलसाठी डायमंडमध्ये 5000 पासून स्टार्ट भेटणार तुम्हाला.
अच्छा अच्छा. तर हे आपण सगळ्या त्याच आहेत, अलग अलग.
हां, हे त्याच्यामध्ये अलग अलग डिझाईन भेटणार तुम्हाला, अलग अलग सेल्फमध्ये आहेत.
ही कॉन्ट्रास्ट आहे, ही सेल्फ कलर मध्ये आहे,
हे ब्रायडलसाठीच बनारसी नको तर थोडे वेगळं लुक डिझायनरमध्ये येणार तुम्हाला.
थोडी लेरिया टाईप. याच्यावरती पण डायमंड वर्क आहे सुंदर. ही थोडी वेगळी वाटते.
ही सुद्धा सिरोस्कीमध्ये येणार तुम्हाला. ही डिझायनर मोती प्लस डायमंड काम येणार तुम्हाला या साडीला.
याच्या साडीचं नाव बनारसीच वर्कचं.
हे डिझायनर साडी ते हे ज्यांना कोणाला बनारसी शालू आवडत नाहीत त्यांना डिझायनरमध्ये अतिशय सुंदर वर्क केलेलं आहे हँडवर्कचं
अच्छा, हे डिझायनर मध्ये, त्यांना डिझायनर मध्ये बघा असं वर्क केलेलं आहे, सुंदर. ही पण तशीच आहे, काठाला स्टोन आहेत मस्त.
आणि सुंदर डिझाईन भेटणार तुम्हाला. हे सगळे डिझायनर ज्यांना कोणाला शालू नको हे ते हे सगळे डिझायनर घेतात.
याची रेंज पण
ही 5500ला येणार तुम्हाला.
ओके. आणि आम्हाला हा मरून कलर दाखवा स्पेशल ब्रायडलसाठी.
आणि हे जे आहे स्पेशली ब्रायडलसाठी हे मरून कलरमध्ये स्टोनचं काम केलेलं आहे.
ज्यांना बनारसी पाहिजे नाही तर त्यांना वर्कची जर पाहिजे असेल तर बघा ही आहे वर्क.
ह्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन कलर तुम्हाला अलग अलग भेटून जाणार, तुम्हाला सगळं भेटून जाणार अलग अलग.
सगळं पॅटर्न अलग अलग भेटेल आणि मध्ये थोडं काठाला अर्ध्या याच्यामध्ये डिझाईन आहे, अर्ध्या याच्यात थोडंसं बुट्टीचं काम आहे.
सुंदर आणि
ही किती रेंजमध्ये?
ही आहे 7500 मध्ये आहे. हे आपल्याकडे तुम्हाला 3500 पासून अवेलेबल भेटणार तुम्हाला.
ओके. आणि त्यात तुम्हाला भरपूर कलर आहे आणि अजून इथं आल्यावरती इथं पण भेटून जाते.
भरपूर सारे डिझाईन
आता आपण ह्या कोणत्या साड्या बघतोय?
डिझायनर,
डिझायनरच्या. आणि नाव काय त्यांचे?
नॉर्मली डिझायनर साडी आहेत ऑर्गंजा जिमिचू मध्ये तुम्हाला अलग अलग.
ओके. आणि किती रेंज पासून आहे?
आपल्याकडे 1000 पासून तुम्हाला सगळे डिझायनर पीस भेटून जाणार तुम्हाला.
आणि आपण ही एक काढलेली आहे 10 वार.
ही जी आहे आपल्याकडे ही दहावारी बनारसीमध्ये भेटून जाणार इकडे.
ओके. तर इथं तुम्हाला डिझायनर बघतोय, ब्रायडलच्या बघतोय, घागरे बघतोय, तर 10 वार सुद्धा इथं आहे डिझायनर साड्यांबरोबर आपण बघतोय, पण हे पण आहे. आणि अशी डिझायनर साडी,
आपल्याकडे कॅटलॉग पीस सुद्धा आपल्याकडे अवेलेबल तुम्हाला भेटून जाणार. हे पाहिजे तर इथं आपल्याकडे एक कस्टमर सुद्धा आता वेअर करत आहे इथं साडी, ही तुम्ही बघू शकता ब्लॅक मध्ये.
डिझायनर साडी.
ह्याच्यामध्ये 4 कलरचा सेट येणार तुम्हाला, अलग अलग प्रकारचे कलर येणार तुम्हाला.
ओके, ब्लॅक पण आहे, व्हाईट पण आहे. ओके.
अतिशय आणि अतिशय सुंदर हा <coughs> डिझायनर पीस आम्ही बनवलेले आहेत.
आणि यात आपल्या कोणत्या साड्या आहेत?
हे ऑर्गंजा, जिमिचू हे अलग अलग प्रकारची तुम्हाला व्हरायटी पाहायला इथे भेटून जाणार तुम्हाला.
जिम्मीचू आणि ओके, ही जिम्मीचू आहे का? ही ऑर्गेन, ही जिम्मीचू मध्ये.
ही जिमिचू मध्ये आहे, ही ऑर्गंजामध्ये आहे, ही आपल्याला नेटमध्ये सुद्धा पाहायला भेटेल, हे आपल्याला साटिन क्रेप मध्ये सुद्धा पाहायला भेटेल.
तर याची प्राइस कशी राहील?
ही फक्त आपल्याला 1350 रुपयाला आहे.
ओके. आणि यांची अलग अलग आहे.
ह्यांच्या अलग अलग 2000, 2500, 3000 अलग अलग प्रकारची व्हरायटी तुम्हाला 1350, 1550 ह्या रेंजमध्ये तुम्हाला अलग अलग प्रकारची व्हरायटी पाहायला भेटून जाणार.
तर अशा साड्या घ्यायला या तुम्ही नक्की, लग्नाच्या बस्ता असो किंवा रेग्युलरसाठी पैठणी साडीमध्ये व्हिजिट द्या. आज आपण व्हिजिट दिली होती paithani sarees Dadar ईस्टला. त्यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर तर देणारच आहे. खूप जवळच आहे, रेल्वे स्टेशनच्याच जवळ, कैलास लस्सी जवळ ना,
कैलास लस्सी पासून 2 मिनिटाच्या अंतरावरती कैलास लस्सी मंदिर.
हा कैलास लस्सी मंदिर काय नाव, तसा नंबर पत्ता आपण देणार आहे. तर आपण छान छान साड्या पाहिल्या आहेत, घागरे पण पाहिलेले. या ठिकाणी तुम्हाला 10 वार किंवा घागरे ब्रायडलचे, सायडरचे आणि असे छान छान साड्या की ज्या वर्कच्या पण आहे आणि बनारसी पण आहे. तर भाऊंनी आपल्याला खूप छान छान साड्या दाखवलेल्या आहेत. तर धन्यवाद भाऊ, खूप सुंदर सुंदर साड्या आम्ही पाहिलेल्या आहेत.
धन्यवाद.
तुम्हाला ज्या आवडल्या असतील त्याचा स्क्रीनशॉट काढा, म्हणजे ह्या शॉपला तुम्ही आल्यावर कोणालाही दाखवू शकतात. तर अशा छान छान साड्या घ्यायच्या असेल तर नक्की या, व्हिजिट द्या ह्या शॉपला. शॉपचं नाव आहे paithani sarees. या आणि छान छान साड्या घेऊन घ्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.